काय नको.
मी आता अ तो आता मोबाईल पुसून जाईल की.
नाही जात.
दे की.
तू कुठं चालली?
मी तर आहे.
तू पिशवी घेऊन कुठं चालली?
मी तर आहे.
हं?
मी तर आहे.
ताकद अडकव की एक बार पिशवी.
हा बॅग आहे का माझं?
होय, कुठं चालली तू बॅग घेऊन?
मी येत होते.
इथंच कुठं? शाळेत नाही जायचं?
अगं मी येत होते.
तिथंच आहे होय. मामाच्या घरी चालली होती ना तू?
हा नाही.
अगं आत्ता म्हणत होती तू गोजूबाईच्या आजोबांकडे चालली.
गुरुवारच्या आजोबांकडे जायचे.
आहे का
हा
गोजूबाईच्या आजोबांकड?
हा पप्पा जाऊ,
मग चला, मी जाणार आहे. हो मी चालली, हो मी चालली, मी चालली गोजूबाई.
पप्पा जाऊ आपण.
अगं पिशवी राहील तुझी पिशवी.
काय? हा चल गुरुवारच्या.
हां थांब इथंच. कुठं चालली?
इथं दे.
अगं तू चालली होती ना गोजूबाईच्या आजोबांकडे. आत्ता मला म्हणत होती की मी गोजूबाईच्या आजोबांकड जाणार आहे, हां, आणि पर्स घेऊन जाणार आहे म्हणली.
ए मम्मी, पळ पळ
हो कुठं आहे कुठं आहे? हो बरं मरण ती उद्या. तिला औषध लावलंय मी, औषध टाकले तिला, मरण ती उद्या.
पळ.
नाही येत, टाकले मी.
औषध टाक ना. टाकी
पालेले घाबरते, कसं काय बोलती आमची वसुधा.
मला घाबरते मी.
गुजबाईच्या आजोबांकडे जायचं, चल की मग गुजबाई ते राहू दे, फिरू दे पालेचं,
अगं लय काय
नको आता.
दे ना.
कुठं चालली?
मी इथंच आहे.
इथंच आहे तू, इथंच असती मला माहिती की. पण आत्ता म्हणत होती की मी गोजबाईच्या आजोबांकडे चालली आहे आणि गोजबाईच्या आजोबा आता तिकडं नाही ह्या टायमिंगला साडेसात वाजलेत आता, आणि गोजबाईच्या आजोबांकडे चालली. माझ्या चालल्यात भाकरी आणि ही चालली गोजबाईच्या आजोबांकडे. एकच बैल ठेवला, मरणाची खिडकी येतात घरात, प्रॉब्लेम मोठा किरकांचा.
मम्मी मला कपाळ येते.
आपल्या भाकरी चालल्या तर इकडं दोन भाकरी झाल्या, एक टाकली. वू पीठ चोर, सरक सरक सरक, माझा उंडा मोडला.
ए
भाकरी करते मी, पीठ चोरनी पीठ घेतलं आणि उंडा मोडला. लय बेकार रे. मारू का तुला? मारू मारू मारू. डुबरी लय बेकार आहे, लय वैताग देते मला आजकाल. तू शाळेत जाणार आहे उद्या? सांग मंडळींना मी शाळेत जाते म्हणावं. मंडळी मी शाळेत जाते रोज रोज जाणार आहे म्हणावं आता मी.
मंडळी मी शाळेत जाते
कसं वाटलं मग आमचं? तुम्हाला उद्या मी आमची शाळा दाखवते म्हणावं.
उद्या आमची दाखवते.
उद्याच्या व्हिडिओमध्ये आमची शाळा बघा म्हणा.
उद्या व्हिडिओ शाळेत दाखवणे.
मी जाणार आहे उद्या शाळेत.
मी जाणार आहे उद्या शाळेत.
नक्की बघा बरं का म्हणा आमची शाळा.
नक्की बघा शाळेत.
नक्की बघा.
नक्की बघा.
उद्या वसुधाची शाळा दाखवणार आहे. उद्या आपण दा वसुधाला मी सोडवायला जाते, त्यावेळेस मग येताना आपण आता हो बापरे, आता अण्णा जाते, अण्णा कधी अण्णा जाते, कधी दाजी जातात, कधी मी तर नाही.
अरे नको जाऊ मला सोडायला, आम्ही सोडवतात.
एकदाच मी गेले होते आणायला, तिला आणायला गेले होते, सोडवायला नव्हती गेली.
मम्मी, मम्मी,
मी उद्या वेळ काढून आवर्जून तिच्या शाळेत जाणार आहे तिला सोडवण्यासाठी. मग आपला व्हिडिओ पण दाखवते आणि तिला छानपैकी शाळेतही सोडून येते. आणि दुसरी गोष्ट, तिची शाळाही दाखवते, तिच्या मॅडमही दाखवते तुम्हाला. फर्स्ट टाईम शाळा ह्याच्यात दिवाळ्या उन्हाळ्याच्या आधी नको म्हणायची शाळेत जायला, पण आता मस्त जाते, एक नंबर. जाऊ द्या, जाती तर बरं आहे तेवढं तरी आमचं जो हे अर्धा तास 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 दीड तास बसतो जायला.
मम्मी, आई आई कुठे? आई कुठे?
काय माहिती कुठे गेली.
कुठे गेली? मला दाखवायचं आई कुठं.
बरं जाऊ दे, तू जा खेळ आता जाऊन.
नको मला. मला पप्पा जायचं.
जाऊ दे मरू द्या, हिचं बडबड चालूच राहणार आहे. जर तू शाळेत जायला लागली तर तू जास्तच बडबड करायला लागली. चला आपल्या भाकरी चालू इथं. गवारीची शेंग केली छानपैकी, इकडं सुकी.
मम्मी, ए मम्मी, ते काय करत? आ?
बडबड बंद कर.
मम्मी, ते कुठे?
काय
तू आता काय?
ती मला नाही माहिती काय. मी कुठं होती माझ्या ध्यानात नाही राहत कधी कधी. इथं गवारीची शेंग केली सुकी, आपली घरगुती मस्त अशी घरची ज्वारी शेंग आहे.
मम्मी, मला काय तर खायचंय ना.
आणि इकडं दूध आहे, ह्याच्यात थोडा भात आहे दुपारी केलेला.
मम्मी,
आणि ह्याच्यात ह्याच्यात ही ह्याच्यात काय म्हणतात बटाटा आहे.
मम्मी, मला काय मला खायचं खायचंय.
काय चल चला, ओके बाय बाय.